नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर आहे. माझं वय 22 वर्ष आहे. मी पुण्यात मित्राकडे कामाच्या शोधासाठी आलो होतो. माझा मित्र संतोष हा एका कंपनीमध्ये जॉब करत होता. त्याला पगारही चांगला होता. ते पाहूनच माझ्या घरच्यांनी मला त्याच्यासोबत पाठवले होते. मी गावाकडेच असल्यामुळे सुरुवातीला मला पुण्यामधील कोणतीही माहिती नव्हती. माझा मित्र मला सर्व काही माहिती सांगायचा. त्याच्या कंपनीत तो जॉब शोधू लागला होता, पण कमी पगाराचा जॉब मला मिळत होता. यामुळे तो मला म्हणाला, आणखी आपण दुसरीकडे जॉब पाहू. मलाही वाटायचं तिथे दोन पैसे वाढून मिळतील, तिथे जॉब मिळाला तर चांगलंच होईल. त्याला आठवड्यातून एक दिवस सुट्टी असायची, यामुळे तो त्याची कामे करून घ्यायचा. आमच्या रूमपासून त्याची कंपनी बरीच लांब होती, यामुळे तो रिक्षामधून त्या ठिकाणी जात असे. सुट्टीच्या दिवशी तो बाहेर निघून जायचा आणि रात्री उशिरापर्यंत रूममध्ये यायचा. मला वाटायचं त्याच्या कंपनीचं काहीतरी काम असेल, यामुळे तो जात असेल. पण त्याने मला एक दिवस सांगितलं, इथे बुधवार पेठ आहे, तिथे खूप मजा आहे. असंही आपलं लग्न काही जमत नाही, यामुळे आपली ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथे जात आहे. काही दिवसांनी मलाही एका कंपनीमध्ये जॉब मिळाला होता. सुरुवातीला मला पगार खूप कमी होता, यामुळे रूम भाडं आणि जेवणाचा खर्च सोडून मला फक्त 5,000 रुपये शिल्लक राहायचे. ते मी काही दिवस गावाकडे पाठवत असायचो. यामुळे घरच्यांनाही खूप बरं वाटायचं. आता मुलगा कंपनी जॉबला लागला आहे म्हणून माझ्या घरचे माझ्यासाठी लग्नाचं स्थळ शोधत होते. आतापर्यंत लोक म्हणायचे मुलगाला काही जॉब नाही, यामुळे आम्ही काही मुलगी द्यायला तयार नाहीत. आता मला जॉब मिळाल्यामुळे आईवडील लोकांना सांगत होते. इकडं काही दिवसांनी माझ्या मित्राला बाहेरची एवढी सवय लागली की तो नियमितपणे आपली हौस पूर्ण करण्यासाठी बुधवार पेठला जायचा. काही दिवसांनी तोही मला म्हणाला, अरे समीर, तुला तुझी इच्छा पूर्ण करायची असेल तर तू ही एक दिवस माझ्यासोबत चल, मी तुला सर्व माहिती करून देतो. सुरुवातीला माझं मन तिकडे जाण्यासाठी तयार होत नव्हतं, पण त्याने खूप आग्रह केल्यामुळे मी तिकडे जाण्यासाठी तयार झालो होतो. एके दिवशी आम्हा दोघांनाही सुट्टी होती. त्या दिवशी आम्ही बाहेर जेवण केलं आणि लगेच त्यांनी मला त्या एरियामध्ये आणलं. तिथे त्याने मला फिरवल्यावर समजले की अनेक ठिकाणच्या मुली त्या ठिकाणी पोट भरण्यासाठी त्या व्यवसाय करत आहेत.
तो चांगली मुलगी पाहून तिच्याकडे गेला आणि मला बाहेरच थांबवलं होतं. यावेळी अनेक मुली मला त्या कामासाठी इशारा करत होत्या. खूप वेळ त्याने त्या मुलीसोबत मजा केली आणि मग घामाघूम होऊन बाहेर आला होता. बाहेर आल्यावर तो मला म्हणाला, समीर, जीवनात सर्व गोष्टीची मजा करून घेतली पाहिजे. जीवन हे एकदाच मिळते. आपल्या पूर्ण इच्छा नाही झाल्या तर खूप वाईट वाटतं. यामुळे तूही एकदा एका मुलीकडे जा, असं म्हणून मला त्याने बळजबरीने त्या कामासाठी तयार केले होते. अनेक गल्ली फिरून त्याने मला खूप चांगल्या चांगल्या मुली दाखवल्या होत्या. ते सर्व पाहून माझी तर कळी फुलली होती. मलाही वाटलं आपणही एकदा चान्स घेऊन पाहावा. बाहेर साडी घालून खूप सुंदर मुलगी उभी होती. तिचं लग्न झालं असेल नसेल याची मला काहीही माहिती नव्हती. पण तिला पाहिल्याबरोबर ती मला त्या कामासाठी चांगलीच पसंत पडली होती. तिच्याकडे मी सारखं पाहायला लागल्यावर तिने ओळखून घेतलं होतं याला काय हवं आहे. ती मला म्हणाली, तुला काय हवं आहे हे मी ओळखले आहे, चल लवकर आतमध्ये. असं म्हणून तिने माझ्या हाताला धरलं आणि थेट आतमध्ये आणलं. ती रूम खूप छोटी होती. तिथे स्वच्छताही नव्हती, पण लोक आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथे येत होते. ठरल्याप्रमाणे माझ्याकडून तिने पैसे घेतले आणि त्या कामासाठी ती तयार झाली होती. इकडे अनेक मुली पाहून माझी इच्छा वाढत होती. त्यामुळे मी लगेच त्या कामाला सुरुवात केली. त्या मुलीपासून चांगलाच उपभोग घेतला. त्या दिवशी मी चांगलीच मजा करून घेतली होती. यामुळे काही दिवसांनी माझ्या मित्राप्रमाणेच मलाही ती चटक लागली होती. त्यामुळे मी घरी पैसे पाठवणे आता बंद केले होते. यामुळे माझे घरचे मला खूप बोलायला लागले, रागवायला लागले. पण त्यांना मी काहीतरी कारण सांगायचो आणि सतत त्या गल्लीमध्ये जायचो. आता तिकडे जाण्यासाठी माझ्या मित्राची गरज मला नव्हती, कारण सगळी तिथली माहिती मला झाली होती. यामुळे मी सुंदर मुली पाहून तिच्याकडे जाऊन माझी ती इच्छा पूर्ण करून घ्यायचो. इकडे पगार काही माझा वाढत नव्हता, पण पैसा मात्र जास्त लागत होता. यामुळे मी कधी कधी मित्राला म्हणायचो, अरे संतोष, पुण्यात आणून तू मला वेगळीच सवय लावून ठेवलीस, ती आता मला काही केल्या सुटत नाही. तो मला म्हणायचा, तुझी इच्छा, तुला जायचं तर जा, नाही तर शांतपणे रूममध्ये झोपून राहा. यामुळे मी काही दिवस मी मनावर कंट्रोल करून रूममध्येच राहायचो. पण काही केल्याने मला झोप लागत नव्हती. यामुळे तो गेला की त्याच्या मागे मी लगेच जायचो आणि माझी ती इच्छा पूर्ण करून घ्यायचो.
माझा तो नाद कमी होण्यासाठी काही दिवस मी मुद्दामून गावाकडे आलो होतो. पण माझ्या मित्राने अगोदरच माझी सर्व माहिती गावाकडे सांगितली होती. त्यामुळे गावाकडचे मला परत पुण्याला येऊन देत नव्हते. शेवटी गावाकडे मी पुन्हा शेती करू लागलो आणि एखादी मुलगी लग्नासाठी मिळते का त्याचा शोध घेऊ लागलो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच व्हिडिओ मी तुमच्याकरता घेऊन येत जाईल, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.